नमस्कार, LOKHIT LIVE NEWS चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या काही ताज्या घडामोडी. दहागाव येथील स्टुडंट्स वेल्फेअर इंग्लिश मीडियमच्या संचालकावर गुन्हा दाखल करा, शिवसेनेचे शिक्षण मंत्र्यांना निवेदन. दहागाव येथील इंग्लिश मीडियम शाळेने माल वाहतूक करणारे वाहन स्कूल बसमध्ये रूपांतरित केल्यामुळे 25 जानेवारीला दहागाव येथील स्टुडंट्स वेलफेअर स्कूलच्या शालेय बसचा अपघात झाला. यामध्ये महिमा सरकटे या विद्यार्थिनीचा मृत्यू झाला. या अपघातास शाळा व्यवस्थापन समिती जबाबदार आहे. शाळेच्या संचालकाविरुद्ध गुन्हा दाखल करून मृतांच्या कुटुंबाला 1 कोटी रुपये संस्थेमार्फत नुकसान भरपाई देण्याचे आदेश द्यावे, अशा आशयाचे निवेदन शालेय शिक्षणमंत्री दादा भुसे यांना उपविभागीय अधिकारी सखाराम मुळे साहेब यांच्यामार्फत शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिले आहे. शाळेने माल वाहतूक वाहनाचे रूपांतर शालेय बसमध्ये करून विद्यार्थ्यांची दररोज ने आण होत होती. हे वाहन शासनाच्या स्कूल बस धोरणानुसार सुरक्षित नव्हते. या वाहनाकडे बस मालक किंवा शालेय समितीचे दुर्लक्ष होते. त्यामुळे अपघात होऊन निष्पाप विद्यार्थिनीचा बळी गेला आहे. या अपघातास मुख्याध्यापक व संचालक जबाबदार असल्याचे शिवसेनेच्या निवेदनात नमूद केले आहे. शालेय बसची RTOकडून पाहणी झाली असती तर अनर्थ टळला असता. जिल्ह्यातील सर्व स्कूल बसेसची तांत्रिक तपासणी करून चालक परवाने तपासले जावे. ही तपासणी झाल्याशिवाय स्कूल बसेसला रस्त्यावर धावण्यास मनाई करावी, असेही निवेदनात म्हटले आहे. हे निवेदन शिवसेना शहर प्रमुख ॲडव्होकेट संजीव जाधव, महिला शहर प्रमुख सपना चौधरी, अनिल नरवाडे, रविकांत रुडे, दामोदर इंगोले, कैलास कदम, आनंदराज अमृते, ॲडव्होकेट अजय पाईकराव, नितीन कलाने, विनायक मरडकर, चैतन्य कदम, वंदना चव्हाण आदींच्या स्वाक्षरी या निवेदनावर आहेत.